भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak दिवाकर भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष <clears throat> गीताताई यांना माझा नमस्कार. तसेच मार्गदर्शक ठाकरे काकाजी, वैद्यजी, ज्येष्ठ सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. हा आपण या मार्गामध्ये येतो, दुःखाचे कारण घेऊन येतो. काही ना काहीतरी दुःख असते. कोणाला व्यसन असते, कोणाला शारीरिक दुःख असते, तर कोणाला भूतबाधा, जादूटोणा. तसेच मी माझा अनुभव सांगतो. मला दारू व्यसनाचा खूप असा दारूचा खूप शौक होता. त्या व्यसनापायी मी या मार्गामध्ये आलो. धीरे धीरे परिस्थिती सुधरत गेली आणि आज ह्या बाबाच्या भगवंताच्या कृपेने आणि बाबाच्या आशीर्वादाने आज पुष्कळ मी सुखी आहो. मी एक तुम्हाला अनुभव सांगतो छोटासा. पहा, महान त्यागी बाबा जुमदेवजीनं बाबाला जे दिलं ते आपण नाही देऊ शकत. जेव्हा बाबानं भगवंताची प्राप्ती केली, भगवंतानं का म्हटलं होतं बाबाले का हे मानव, तूने भलाई मुझे प्राप्त किया, मगर मैं मानव पे विश्वास नहीं करता, मानव एक बेईमान है. तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीनं का म्हणलं भगवंताला, म्हणजे विचार केला का मीच भगवंताची प्राप्ती केली ना बाबांना भगवंतानं मला बेईमान म्हणलं, का बरं म्हणलं असं. तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीनं का म्हटलं, मैं अपना ईमान तुझे देता हूँ बोले. भगवंताले बाबांना आपलं ईमान दिलं का जो भी दुखी कष्टी सेवक जो भी आएंगे उससे बाबा ने 1 रुपया क्या कुछ भी लिया नहीं, निष्काम सेवा किया अपने महान त्यागी बाबा जुमदेव जी ने. तब भगवान हनुमान जी बाबा के हर शब्द पे खड़े रहते थे और दुखी कष्टी लोगों का निवारण करते थे. क्योंकि जब महान त्यागी बाबा जुमदेव जी स्वयं भगवान की जब आराधना करते थे, भगवान उनके सामने प्रकट होते थे और उनसे बातचीत करते थे.
आज तो मैं ये बोलता हूँ कि अपने यहाँ पे जितने भी मार्गदर्शक सेवक है, जैसी बाबा चले वैसी तो कोई चल नहीं सकता, मगर बाबानं जे आपल्याला बाराखडी दिली आहे तत्वशब्द नियमाची, त्या तत्वशब्द नियमाच्या परिपूर्ण तर चालू शकत नाही, पण आपण चालण्याचा जरी प्रयत्न केला थोडा बहुत तरी भगवंत आपल्याला वेळोवेळी साथ देते. आणि वेळोवेळी आपले जेव्हा बी अडीअडचण राहते, जेव्हा बी आपल्यावर दुःख राहते, तेव्हा आपले दुःख दूर करते. कमीत कमी चालण्याचा प्रयत्न करा. परिपूर्ण तर कोणी चालूच नाही शकत, पण थोडा बहुत तरी चालण्याचा प्रयत्न करा. एक मानव आहो आपण, संसारात गुंतलेला आहोत, कुठं नाही कुठं तर चुकतो, व्यवहारात म्हणा, लेनदेनमध्ये म्हणा, पण कमीत कमी त्या बाराखडीत थोडं बहुत तरी चाललं ना तरी पुष्कळ आहे. तरी भगवंत आपल्याला जे आपल्याच्यानं वाईट कर्म जे बी होतात, कळत न कळत ज्या काही चुका भुला होत्या त्याचीसुद्धा आपल्याला क्षमा करतो. मी एक छोटासा अनुभव सांगतो. तीन भाऊ राहतात. तीन भावापैकी तीन तीन एकर एक अल्लीपूर म्हणून गाव आहे, तिथचा एक अनुभव आहे आणि तिथचे ते सेवक आहे. फक्त त्याच्यातला एक मंदवा भाऊ सेवक राहते आणि दोघं भाऊ अनेकमध्ये राहते. आता तिघाही भावाला 3-3 एकर शेती वाटणीला येते. तर त्याच्यात मधव्या भावाची शेती मधात राहते, इकडे लहान राहते, इकडे मोठा राहते. आता पहा, मोठाही लालची लहानही लालची, मंदवा सेवक राहते. आता ते थोडं थोडं करता करता एक मुड्डन हाणता हाणता एक मुड्डन हाणता अर्धा एकर शेती इकडला घेते, अर्धा एकर शेती इकडला घेते. तरी तो सेवक जो राहते तो काहीच नाही म्हणत. त्याची पत्नी करते, अजे आपलं वावर एवढंसंच राहिलं, आपलं वावर, अरे तू जाऊ दे ना म्हणते, आपलेच आहे खाऊ दे. पण पहा, तेवढूशा जमिनीत सुद्धा तो त्याला दोघापेक्षा उत्पन्न जास्त होते. त्याच्यापाशी जास्तीत जास्त 2-1.75 एकर जागा राहते. लाईनापेक्षा आणि मोठ्यापेक्षा त्याला उत्पन्न भरघोस उत्पन्न होते. हे कोणाची कृपा होती? भगवंताची कृपा. शेवटी का करते तो तुरी सोंगते, तुरी कापते, तुरीच्या असा पेंड्या बांधल्यासारख्या पेट्या बांधते आणि जमा करते. आता पहा, त्याच्यात सुद्धा त्यांची नियत जाते. लहान का करते, त्याच्यातल्या 10-20 पेट्या तो आपल्या गंजीत नेऊन टाकते, मोठा 10-20 पेट्या तो आपल्या गंजीत नेऊन टाकते. म्हणजे त्याच्या ज्या 150 175-200 ज्या पेट्या होत्या त्याच्यातल्या 100-125 पेट्या फक्त राहते. तरी त्याच्यापेक्षा आणि त्याच्यापेक्षा तुरी त्याला जास्त होते.
त्याले 6 पोते तुरी होते तर त्या दोघाले 3-3 पोते तुरी होते. म्हणजे भगवंताची तो तत्वशब्द नियमांचे पालन करत आहे, भगवंताच्या याच्यात चालत आहे, तर त्याला भगवंत किती साथ देऊन राहिला पहा. तर शेवटी त्याचे भाऊ दोन्ही का म्हणते, भाऊ म्हणते त्यापाशी अशी कोणती जादू आहे का आम्ही तुझे एवढं बी अनित करून सुद्धा तुला आमच्यापेक्षा भरघोस उत्पन्न भेटत आहे. तर तो म्हणते मी काही नाही करत बाबा, म्हणते माझा जो करता करविता तो परमेश्वर आहे, म्हणते तो परमेश्वराकडे बोट दाखवते त्या भावाला. तो करते म्हणते मी काही नाही करत, म्हणते मी फक्त मेहनत करतो, म्हणते जे माझे कर्म आहे ते मी माझे कर्म करतो, म्हणते तो करणारा परमेश्वर आहे म्हणते. तर पहा त्याचे दोन भाऊ सुद्धा या मार्गात आले, त्याचे दोन भाऊ सुद्धा या मार्गात आले. म्हणजे परमेश्वरी कृपा किती महान आहे. आजच्या परिस्थितीत माझा भाषा सुद्धा, त्याचं लग्न मी जोडलं होतं. आता जेव्हा बी तो दारू प्यायचा, काही म्हणजे असं झगडा भांडण करायचा, त्याच्या पोरीच्या भावाचा फोन पोरीचा म्हणा मलेच यायचा, अरे मामाजी ते कसं, मामाजी तुमचा भाषा असा, तुमचा भाषा. शेवटी मी एक वेळ झालं, दोन वेळ झालं, तीन वेळ झालं. आता पहा परमेश्वराची का घडामोड घडवायची होती. त्याला मागच म्हटलं होतं का तू बाबू तुझी दारू अशी सुटत नाही, तू मार्ग घे. तो म्हणे मामा म्हणे मार्ग घ्यायचा नाही. बरं मार्ग नको घेऊ पण दारूचं सोड कमीत कमी. ठीक आहे म्हणे मी दारू सोडतो म्हणे. आता 1-1.5 महिन्यातल्या अगोदरची गोष्ट आहे. पुन्हा आता हे 2-4 दिवसाच्या अगोदर पुन्हा तोच चाल, दारू पेला, घरी काही वाद केला असं, पुन्हा ते फोन आला. त्या दिवशी माझा खोपडाच खराब झाला. त्या दिवशी मी 13 तारखेची गोष्ट आहे. 13 तारखेला मी आपलं संध्याकाळी धंदा पाणी करून तिच्या भावाला बी म्हणलं तू बी ये, मी बी इकून येतो. त्याच्या रूमवर गेलो, त्याला माहीत नाही केलं, त्याच्या पत्नीला सांगितलं, बाई म्हणलं तू एक काम कर, त्याला फोन लाव, असं सांग म्हणलं का मुलाची तब्येत खराब आहे, मामा आले आणि माझे भाऊ आले असं नको सांगू, मुलाची तब्येत खराब आहे एवढं सांग म्हणलं. पहा तिनं फोन केला, घरी आला, त्यानं आमच्या चपला जुते पाहिले, पायरीपासून तिथूनच तो उठून पळाला. घरी आलाच नाही तो आमच्या म्हणजे तोंडावर म्हणजे असं दिसलाच नाही. घरमालकीन सांगायला लागली, अजी म्हणजे तो तर आता आला, तुम्हाला पाहिलं इकडे चपला पाहिल्या आणि उठून पळाला म्हणते. म्हणलं जाऊ द्या. शेवटी मी ना भगवंताले तिथं विनंती केली, परमेश्वरा हा व्यक्ती मार्गात आला पाहिजे आणि याला आणून घेणारे तुम्ही आहे.
तिथं निर्णय घेतला. तिच्या भावाला म्हणलं, तू एक काम कर, पोरगा आणि मुलगा आहे आणि तिले तू यायले गाडीवर बसव, तू आपल्या गावले घेऊन जा कळमेश्वरले दहीगावले. घरमालकीने सांगितलं, म्हणलं हा घरी आला याला बिलकुल चाबी द्यायची नाही. त्याला सरळ सांगायचं का तुझ्या मामाने चाबी नेली. तो रात्री गेला असेल घरी, आम्ही गेल्यावर घरमालकीने चाबी दिली नाही. रात्री तो 12 वाजता गेला तिथं भाव सासऱ्याच्या इथं. त्यानं त्याला 1-1.5 घंटा घरात, त्याला सांगितलं याला घरात घ्यायचं नाही, तू पिऊन येऊ नाही पिऊन येऊ, त्याला घरात घ्यायचंच नाही बिलकुल. 1.5 घंटा त्याला घरात नाही घेतलं. त्याच्यानंतर शेवटी तो म्हणते, भाऊ मला मार्गात यायचा आहे, मला मार्ग घ्यायचा आहे. त्यानं आता कालपासून ते वाडीचेच कार्यकर्ता आहे, त्यांच्याकडून कार्य घेतले आणि कालपासून तो कार्य सुरू करून राहिला. हे परमेश्वरा, त्याच्याकडून कार्य करून घेणारे आणि त्याला <clears throat> वेळोवेळी margdarshan करून घेणारे तुम्ही आहे. एवढेच मी परमेश्वराच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही चूक भूल झाली भगवंता, याची मला क्षमा करा. इथं उपस्थित असलेले सेवक सेविकींना बालगोपाल मला क्षमा करतील. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.